हवेमध्ये गारवा निर्माण झाला की घरोघरी अनेक प्रकारचे पदार्थ केले जातात. त्यातलाच एक पदार्थ आळीवाची खीर. आज आपण अशी मस्त पौष्टिक आळीवाची खीर कशी बनवायची, तीही चिकट बुळबुळीत न होता एका खास पद्धतीने कशी बनवायची ते मी आज दाखवणार आहे. चला तर मग भरपूर गुणधर्मांनी युक्त पौष्टिक आळीवाची खीर कशी बनवायची. नमस्कार, मी मोक्षदा तुमचं माझ्या किचनमध्ये स्वागत करत आहे. आळीवाची खीर बनवण्यासाठी सर्वात अगोदर मी गॅसवर कढई ठेवणार आहे. त्यामध्ये 2 मोठे चमचे आळीव टाकून घेणार आहे. ह्यामध्ये 1 चमचा तूप टाकूयात. असं तुपासोबत आळीव भाजून घेतल्यामुळे आपली आळीवाची खीर चिकट किंवा बुळबुळीत होणार नाही. आळीव भाजायला वेळ लागत नाही. काही सेकंदात हे आळीव तडतडायला सुरुवात होते. फार भाजायचं नाही, जास्त भाजले गेले तर खीर कडवट होते. पहा, आळीव काही सेकंदातच तडतडलेले आहेत. आता लगेचच आपल्याला गाईचे दूध घालायचे आहे. तुमच्याकडं गाईचं दूध अवेलेबल नसेल तर तुम्ही इथं म्हशीचं दूध घेतलं तरीही चालेल. हे दूध रूम टेम्परेचरला आणून घालायचं आहे. आळीव आपण अगोदरच तुपात भाजून घेतले होते. जर आपण आळीव कच्चेच दुधामध्ये घातले तर खीर बुळबुळीत आणि चिकट बनते, म्हणून आपण थोड्याशा तुपामध्ये भाजून घेतलेले आहे. ही टीप तुमच्यासाठी आहे. आळीवामध्ये लोह, कॅल्शियम असते. महिलांमध्ये कंबर, सांधेदुखी, हाडाचा कटकट आवाज येणे यासारख्या आजारावर ही खीर महिनाभर खाल्ल्यास आराम मिळतो. छानपैकी दुधाला उकळी आलेली आहे. गॅस बंद करून घेऊयात. अर्धा तास आळीव दुधात भिजू द्यायचा आहे. अर्धा तास झालेला आहे. अर्धा तासाने आपण झाकून उघडून बघूयात. हे पहा, आळीवाला गोल असं वलय तयार झालेलं आहे. आळीव छान भाजले गेलेले आहेत आणि ते भिजल्यात सुद्धा. गॅस चालू करूयात. अजून 1 कप दूध घालूयात. आता 5 मिनिट मंद गॅसवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आळीवामध्ये बी कॉम्प्लेक्स आणि व्हिटॅमिन ई असतं आणि हे थंडीमध्ये आपली जी त्वचा कोरडी पडते ना, त्या कोरडी पडलेल्या त्वचेवर मुळे केस गळतात आणि हे केस गळतात तर त्या केस गळतीसाठी आपण जर थंडीमध्ये आळीवाच्या खिरीचे सेवन केले तर आपल्याला ह्या केस गळतीच्या समस्यापासून सुटका होते. आता इथं बघूयात, 4 ते 5 मिनिट झालेले आहेत. खीर छानपैकी दाटसर झालेली आहे, छान शिजलेली आहे.
आज आपण साखर न घालता आळीवाची खीर बनवणार आहोत. आता शिजलेल्या आळीवामध्ये जायफळ खिसून घालायचं आहे. गुळासोबत जायफळाचा स्वाद छान लागतो. थोडी वेलची पूड पण यामध्ये टाकून घेऊयात. जर तुम्हाला गूळ घालून kheer बनवायची नसेल तर या स्टेजला तुम्ही साखर घालू शकता. ही kheer आणखीन पौष्टिक बनवण्यासाठी यामध्ये मी ड्रायफ्रूट्स घालणार आहे. काजू, बदाम आणि पिस्ते याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे आपण टाकूयात, चांगलं मिक्स करून घेऊयात. आता लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. छानपैकी kheer दाट शिजलेली आहे. आता आपल्याला ही kheer कोमट करून घ्यायची आहे. गरम दुधात गूळ घातला तर kheer फाटू शकते, त्यामुळे ह्याची वाफ पूर्ण जाईपर्यंत व कोमट होईपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. आपण इथं 5 मिनिट वाट बघूयात. 5 मिनिट झालेली आहेत. आता आपण 2 चमचे चिरलेला गूळ या दुधामध्ये मिक्स करूयात. इथं गॅस बंदच ठेवायचा आहे आणि कोमट खिरीमध्ये आपल्याला 2 चमचे गूळ व्यवस्थित असा आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. अळीवामध्ये iron, calcium, omega 3 fatty acid असतात, त्यामुळंच आपल्याकडं आळीवाची खीर बाळंतणीला देण्याची प्रथा आहे. छानपैकी kheer शिजलेली आहे, गूळ पण व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता आपण ही गरमागरम kheer सर्व करायला घेऊयात. एका बाउलमध्ये आपण kheer काढून घ्यायची आहे. अशी रोज एक वाटी kheer जर तुम्ही महिनाभर खाल्लात तर तुमची कंबरदुखी, गुडघेदुखी आणि हाडाचा कटकट आवाज, त्याचप्रमाणे आपल्याला जो विकनेसपणा येतो महिलांना 40 नंतर, तर तो विकनेसपणा जाण्यास मदत होत आहे. तर तुम्ही नक्कीच एकदा अशी आळीवाची खीर थंडीत ट्राय करा. जोपर्यंत थंडी आहे तोपर्यंत ही kheer तुम्ही सेवन करून त्याचे फायदे जाणून घ्या. Thank you for watching my channel. Kheer आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन दाबा.